नमस्कार मैत्रिणींनो, पिहू रेसिपी अँड आर्ट चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीची भाजी बनवणार आहोत. ही माझी रोजचीच पद्धत आहे, ती तुम्हाला दाखवत आहे. इकडे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. हिला मी घरीच मोड आणलेली आहे, त्यामुळे जास्त आलेली नाही आहेत, कारण की एकच दिवस झालेला आहे. इथे आपण उकळत्या पाण्यामध्ये मटकी टाकलेली आहे. थोडंसं मीठ टाकून हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला कमी गॅसवरती. इथे बघू शकता मटकी मी काढून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व काही साहित्य घेतलेलं आहे. इकडे आपण तेलामध्ये मोहरी आणि जिरे टाकलेले आहेत. अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या आहेत, कारण की आपल्याला मिरची पावडरही टाकायचं आहे. थोडासा लसूण लाल झाल्याच्या नंतर कढीपत्ता टाकलेला आहे. हे आपल्याला सर्व कमी गॅसवरतीच ही फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता थोडासा लाल झाल्याच्या नंतर इथे आपण कांदा टाकलेला आहे. कांदाही थोडासा लालसर होऊ द्यायचा आणि नंतर टोमॅटो टाकायचा आहे. हे सर्व साहित्य मी बारीक कापून घेतलेलं आहे. इथे मीठ टाकायचं आहे. मिठाने आपला टोमॅटो कांदा पूर्ण सॉफ्ट होतो. इथे पाच मिनिट आपल्याला हे याच्यावरती प्लेट टाकून वाफेवर ठेवायचं आहे, म्हणजे आपला कांदा टोमॅटो एकदम सॉफ्ट अशी पेस्ट बनेल. बघू शकता कमी गॅसवरती कांदा टोमॅटो यामध्ये मीठ टाकून ठेवलेलं त्याची एकदम पेस्ट झाली आहे. आपल्याला कांद्या टोमॅटोची मिक्सरला लावून पेस्ट काढायची गरज नाही. इथे आपण मिरची पावडर टाकलेला आहे. आता आपण कांदा लसूण मसाला टाकणार आहोत आणि थोडासा काळा मसाला. मी यामध्ये जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला असं काही टाकत नाही. इथे आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून बारीक करून घेतलेले आहेत, हे टाकायचे आहे. आणि आपली मटकी शिजवून घेतलेली, जास्त शिजवलेली नाही आहे. इथे आहे कोथिंबीर आणि याला थोडंसं परत वाफवू द्यायचं आहे थोडंसं, म्हणजे आपल्याला भाजीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, लगेच खायला देऊ शकतो. आपल्याला जेवढे पातळ करायचं तेवढं पाणी टाकायचं आणि परत दोन ते मिनिट वाफवू द्यायची. आपल्याला छान अशी भाजी होऊ द्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण की आपण कांदा टोमॅटो पेस्ट बनवते वेळेस आपल्याला आपण मीठ टाकलेलं, त्यामुळे थोडंच मीठ टाकायचं आहे. भाजी आपली तयार आहे. तुम्हीही माझी रोजची पद्धत घरी बनवून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट्स करून कळवा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.